साधा भोळा सर्वसाधारण इमानदार व्यक्ती स्वतःच नाही तर खूप सारे चोट्या भामट्यांचं सुद्धा पोट भरतो, तरी कोणाचीही तक्रार न करता एकदम हसत खेळत जीवन जगत असतो. एखादा चोर ह्याच व्यक्तीच्या खिशातून मौल्यवान वस्तू, दागिने आणि पैसे एकदम चतुराईने चोरतो. एखादा भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट नेता याच व्यक्तीच्या हक्काचे पैसे हिरावून घेतो. ऑनलाईन बँकिंग, ऑनलाईन स्कॅम करणारे लोकसुद्धा या व्यक्तीला भोळ घालून त्याच्याकडून पैसे काढून घेतात. जो पैसे उसने घेतो आणि कधीच परत करत नाही तो व्यक्तीसुद्धा या व्यक्तीशी गोड गोड बोलून उसने पैसे घेतो आणि कधीच पैसे त्याला परत करत नाहीत. आणि असे खूप सारे क्षेत्रातले लोक आहेत, ह्या व्यक्तीला लुटतात आणि आपलं पोट भरत असतात. फक्त पोटच नाही तर गाडी, बंगला आणि प्रॉपर्टीसुद्धा या व्यक्तीच्या जीवावर करून घेतात. माझा साधा भोळा आणि सर्वसाधारण व्यक्ती थोडंसं जाग आणि आपल्या आयुष्यात जे घोळ चालू आहे त्याच्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न कर आणि आपल्या आजूबाजूला जे लुटारू वावरत आहेत त्यांना ओळखण्याचा प्रयत्न कर. त्यांच्या खिशात आपला मेहनतीचा पैसा कळत नकळत जाणार नाही याची दक्षता जरूर घे आणि येणाऱ्या पिढीला ह्या लोकांपासून सतर्क कर आणि त्यांना सुरक्षित जीवन जगण्याचा मार्ग दाखव. धन्यवाद.